हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, चला आपण पाहणार आहोत मजेशीर jokes. डॉक्टर, हे तुमचे हात असेच वर असतात, खाली होत नाहीत का? पेशंट, नाही. डॉक्टर, कधीपासून? पेशंट, तीस वर्ष झाली. डॉक्टर, काय झालं होतं तीस वर्षापूर्वी? पेशंट, लग्न झालं होतं तेव्हा हिला उचलून मंदिराच्या पाच पायऱ्या चढलो होतो. शर्टाच्या चौथ्या आणि पाचव्या बटनाचं असं कार घालमेल आणि ओढाताण होऊन आपसूक त्यामधून पोट डोकं बाहेर काढतो तेव्हा मात्र खऱ्या अर्थाने त्या पोटाचं नामकरण होतं. पण ह्या परिस्थितीत बटनाने मात्र जीव कासावीस होईपर्यंत आपले कर्तव्य पार पाडले. गांधीजी एकदा चित्रगुप्ताला विचारतात, माझी तीन माकडं कशी आहेत? चित्रगुप्त, सगळी छान आहेत. आंधळा कायदा बनला आहे, बहिरा सरकार बनला आहे आणि मुका तर सगळ्यात मजेत आहे, आजकाल पंतप्रधान आहे. गांधी जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
有人，
नवरा बराच वेळ मॅरेज सर्टिफिकेट पाहत असतो. बायको, काय हो, आपल्या लग्नाला बावीस वर्ष झाली, आज तुम्ही मॅरेज सर्टिफिकेट सारखे टक लावून बघत आहात, आपल्या लग्नाची आठवण येत आहे का? नवरा, छे ग, एक्सपायरी डेट शोधतो. डॉक्टरांनी बदाम खाण्यास सांगितले स्मरणशक्ती सुधारावी म्हणून. स्मरणशक्ती शक्ती इतकी तीक्ष्ण झाली की मला आत्ता पाचवीच्या वर्गातील झिपरी आठवली. मिस you झिपरी.
有人，
एका सासूची देवाला निर्दोष प्रार्थना, हे जगदंबे, माझ्या सुनेला तू नवरात्रीत नाचण्याची जेवढी शक्ती दिलीस तेवढी शक्ती तिला दिवाळीचा फराळ करण्यासाठी पण दे गाई. भारत में लोग हेलमेट नहीं पहनेंगे, लेकिन मोबाइल पर कवर और स्क्रीन गार्ड जरूर लगाएंगे. सिर फूट जाए तो चलेगा, पर मोबाइल नहीं फूटना चाहिए. माणूस, देवा, मुली इतक्या सुंदर, गोड गुलाबी आणि बायको तिखट कडू का रे? देव, कारण मुली मी बनवतो आणि त्यांना बायका तुम्ही बनवता. तो बाहेरून प्रथमच मुंबईत आला असावा, कारण तो विचारू लागला, मुलुंड कधी येईल, मला उतरायचंय. लोकांनी सांगितलं की ही फास्ट गाडी आहे, मुलुंडला धावत नाही. बिचारा घाबरला. लोकांनी सांगितलं की घाबरू नको, एक कर, ही गाडी मुलुंडला स्लो होते तेव्हा तू धावत्या गाडीतून उतार व गाडी ज्या दिशेला जाते त्या दिशेला थोडा धाव, म्हणजे तू पडणार नाहीस. झालं ठरल्याप्रमाणे त्या दारात त्याला दारात उभं केलं. गाडी मुलुंडला स्लो झाली की तो उतरला, ठरल्याप्रमाणे धावला. पण तो इतक्या जोरात धावला की पुढच्या डब्याजवळ गेला. तिथल्या लोकांनी त्याला धरून आत घेतला व सांगितलं, मुली देवळात कशाला जातात? नवरा चांगला मिळू दे ही मागणी घालण्यासाठी. पण लग्न झालेल्या बायका कशाला जातात? देवा काय मागितलं आणि काय the less हे विचारण्यासाठी. काही नवऱ्यांना वाटतं बायकोला काही कळत नाही आणि काही बायकांना वाटतं नवऱ्याला काही कळत नाही. तरीही दोन्ही ढ व्यक्ती वर्षानुवर्षे एकत्र राहतात. नवरा, तू मला लग्नाआधी स्वामी म्हणायची ना? बायको, हो, पण आता स्वामीचे उपदेश चालूच आहेत ना, त्याचा कंटाळा आलाय मला. नवरा, तुला घरी आणलं होतं तेव्हा तू फूल होती ना? बायको, हो, अजूनही तशीच आहे मी. नवरा, नाही ग, आता फूल नाही, तू डब्बल गोबीचं फूल झाली. नवरात्रीचे नवरंग. मुलगा, बाबा, आई आजच्या साडीत किती सुंदर दिसते ना? बाबा, बाळा तू नादान आहेस. काहीही केलं तरी कावळ्याचा बगळा हो कधीच होत नसतो रे. एक बेवडा फुल्ल तराट होऊन रोज सकाळी शंकराच्या देवळात पाया पडून आपल्या पुढच्या कार्यक्रमाला जात असतो. एक दिवस देवळातला पुजारी शंकराच्या मूर्तीच्या जागी गणपतीची मूर्ती ठेवतो. बेवडा नेहमीप्रमाणे सकाळी शंकराच्या दर्शनाला येतो. शंकराच्या जागी गणपतीला पाहून म्हणतो, ए छोट्या, तुझ्या पप्पाच्या आशीर्वादाने आपलं कसं मस्त चाललंय. पप्पाला म्हणावं काका येऊन गेले आज. बाई, माझे मिस्टर तीन दिवसापूर्वी गिरणीवर दळण आणायला गेले होते, अजून परत आले नाहीत. इन्स्पेक्टर, मग तुम्ही तीन दिवस काय करत होता? बाई, पहिल्या दिवशी इडली केली, दुसऱ्या दिवशी पोहे केले, तिसऱ्या दिवशी थालीपीठ केले, शेवटी आज घरातलं सगळं संपलं पीठ, म्हणून तुमच्याकडे आले आज. ज्या प्रकारे कुवारी मुले वायफाय बघून शांत होऊन जातात, त्याच प्रकारे लग्न झालेली माणसं वायफाय बघून शांत होऊन जातात. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.